नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची ते सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सब्स्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नामा यायला विसरू नका मार्गशीष्ठ महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून यथासांग पूजा के केली जाते जेवढे महत्त्व विधिवत पूजा करण्याला आहे तेवढेच महत्त्व अगदी योग्य पद्धतीने उत्तर पूजा करण्यालाही आहे पूजेप्रमाणेच या पूजेची उत्तर पूजा करण्याचा सुद्धा विधी आहे आपण ही पूजा गुरुवारी मांडतो तर याची उत्तर पूजा शुक्रवारी सकाळी करायची असते गुरुवारी केलेली पूजा दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उचलायची असते योग्य पद्धतीने उत्तर पूजा करून साहित्याचं काय काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कारण आपण जरी पूर्ण पूजा केली असेल तर योग्य पद्धतीने त्याची उत्तर पूजा व्हायलाच हवी तर आपल्याला या पूजेचं पूर्ण फळ मिळतं तर शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी यायचे यायचं आहे सर्वात आधी समोर दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचा आहे स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे त्याचबरोबर कलशाला गणपती बाप्पांना विड्यावरती किंवा आपण ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या असतील तर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे त्यानंतर सर्व पूजेला सर्व देवी देवतांना धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे यावेळी तुम्ही महालक्ष्मीची आरती सुद्धा करू शकता किंवा फक्त धूपदीप अगरबत्ती ओवाळी तरी देखील झाले त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे तुम्ही नैवेद्यासाठी जर खीर किंवा शिरा केला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवावा किंवा नसेल तर मग साधी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल दूध साखर सुद्धा देवीला अतिशय प्रिय आहे त्यामुळे तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता त्यानंतर मनोभावे नमस्कार करून देवीला क्षमा याचना करायची आहे की मी हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मनापासून क्षमा कर आणि तुझी दृष्टी आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव असू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि मग त्यानंतर आपण ही पूजा विसर्जित करायची त्यानंतर पूजेमध्ये आपण जी काही फुलं पानं हार वगैरे वापरलेले असतील तर ते एका ताटामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचे आहेत ही फुलं पानं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा कुंडीत किंवा तुमच्याकडे गार्डन असेल तर गार्डनमध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये सर्व पुरू शकता किंवा झाडाच्या मुळाशी घातली तरी सुद्धा चालतील त्यानंतर आपण पूजेमध्ये जी काही फळं ठेवली असतील तर ती आपल्या आपण आपल्या घरातल्या सर्वांनीच प्रसाद म्हणून खायची आहेत पूजेमधील गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा जागच्या जागी देवघरामध्ये ठेवून घ्यायची आहे याऐवजी तुम्ही सुपारी घेतली असेल तर ती तुम्ही तशीच व्यवस्थित ठेवून पुढच्या गुरुवारी सुद्धा तीच मांडायची आहे त्याचबरोबर पूजेमध्ये अजून ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू ठेवल्या असतील तर त्या सुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत गुळखोबरी सुद्धा होते त्या डब्यामध्ये तुम्ही टाकून शकता त्याचबरोबर जो विडा आपण ठेवला होता लक्ष्मी माते समोर तर त्या विड्यावर साहित्य तुम्ही एखाद्या छोट्या मध्ये भरून पुढच्या गुरुवारी तेच वापरायचं आहे आणि पान मात्र तुम्हाला बदलायचे आहेत पान एवढे दिवस टिकत नाहीत वाळून जातात त्यामुळे हे विड्यावरच साहित्य तुम्ही वापरू शकता त्याबरोबरच घंटा जे काही घेतलं असेल ते पुन्हा देवघरामध्ये ठेवून घ्यायचं आहे त्याचबरोबर पूजेमध्ये हे व्रत कथेचं पुस्तक हे सुद्धा व्यवस्थित जपून ठेवायचं आणि पुढच्या गुरुवारी तेच वापरायचं लक्ष्मी मातेचा फोटो घेतला असेल किंवा मूर्ती घेतली असेल तर ती जागच्या जागी ठेवून द्यायची देवघरातली असेल तर ती देवघरात ठेवायची त्यानंतर आपण नैवेद्यामध्ये जे काही घेतलं असेल तर ते सुद्धा आपण घरीच प्रसाद म्हणून खाऊ शकतो त्यानंतर आपण जो देवीचा मुखवटा वगैरे लावलेला आहे तर तो काढून घ्यायचा पण त्यापूर्वी देवीला नमस्कार करायचा आहे आणि प्रत्येक गुरुवारी आमच्या घरी येण्याचं आवाहन करायचं आहे तू अदृश्य रूपामध्ये आमच्या घरात सदैव वास करीत राहा तुझी सेवा माझ्या हातून कायम अशीच घडावी मी उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही असा आशीर्वाद देवीकडून मागायचा आहे आणि त्यानंतर आपण जो कलशावरती नारळ वगैरे ठेवलेला होता तर तो नारळ काढून घ्यायचा आहे मुखवटा देखील काढून घ्यायचा आहे आणि हा नारळ मुखवटा आपण पुढच्या गुरुवारी सुद्धा तेच वापरू शकतो त्याचप्रमाणे देवीला घातलेले दागिने सुद्धा आपण पुढच्या गुरुवारी ते तसेच वापरायचे आहेत कलशामध्ये ठेवलेली ही सुद्धा आपण फुलाबरोबरच निर्माल्यामध्ये किंवा गार्डनमध्ये टाकायची आहेत कलशाला घातलेलं वस्त्र किंवा ड्रेस असेल कलशाचा तर तो सुद्धा आपण पुढच्या गुरुवारी तसंच वापरला तरी पण चालेल त्यानंतर आपण कलशामध्ये जे काही सुपारी नानं फुल टाकलं असेल तर त्या फुलांनी आपण कलशातील पाणी मुख्य प्रवेशद्वारापासून सर्व घरात शिंपडायचं आहे घरातील व्यक्तींच्या अंगावर सुद्धा शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालायचं आहे आणि तुळशीला सुद्धा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे आणि कलशातील नाणं आणि सुपारी आपण जपून ठेवायचं आहे आणि पुढच्या गुरुवारी तेच वापरायचं आहे त्यानंतर कलशावरती कलशाखाली ठेवलेले तांदूळ आणि पुढच्या गुरुवारी सुद्धा तेच वापरू शकतो नसेल तर मग जेवढे हळदी कुंकू वाहिलेले होत तेवढे तांदूळ बाजूला काढून आपण उरलेले तांदूळ आपल्या धान्याच्या डब्यामध्ये सुद्धा टाकू शकतो आणि पुढच्या गुरुवारी त्याच डब्यातील धान्य किंवा तांदूळ सुद्धा पुन्हा कलच्या खाली ठेवण्यासाठी घेऊ शकतो आणि मग पाटावरती जे काही थोडेफार तांदूळ सांडलेले असतील तर ते एखाद्या पेपरवरती घेऊन किंवा प्लेटमध्ये घेऊन ते तुम्ही थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खोव घालू शकता त्यानंतर आपण उत्तर पूजा करताना जो सर्वात प्रथम दिवा लावतो तर तो दिवा आपल्याला कुंकर मारून किंवा हाताने विजवायचा नाही तर तो आपोआप शांत झाल्यावरती मग तो आपण स्वच्छ घासून पुसून जागच्या जागी ठेवायचा आहे पूजेसाठी घेतलेलं वस्त्र सुद्धा आपण जागच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे त्यानंतर ही पूजा करताना आपण पाटाच्या खाली एक स्वस्ती काढतो किंवा रांगोळी काढतो तर पाठ उचलून त्याच्या खाली काढलेल्या स्वास्थीची किंवा रांगोळीची आपल्याला हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे तुमच्या मनात एखादी इच्छा असतील तर ती बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण करण्याचा आशीर्वाद मागायचा आहे आणि मग मनोभावी नमस्कार करायचा आहे तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची आणि साहित्याचं काय करायचं हे मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद